राजस्थानातील सीकर जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव खाटू. पण त्या छोट्याशा गावाचं नाव घेताच लाखो भक्तांच्या मनात एकच प्रतिमा उभी राहते, श्याम बाबाची, खाटू श्यामजींची. असं मानलं जातं की खाटू श्याम हे कलयुगात श्रीकृष्णाचं दुसरं रूप आहे, पण त्यांचा खरा परिचय महाभारतातून सुरू होतो. महाभारत काळामध्ये घटोत्कच नावाचा महावीर योद्धा होता. तो भीमाचा पुत्र आणि त्यामुळे पांडवांचा वंशज. घटोत्कचाचा पुत्र म्हणजेच बर्बरीक बालपणापासूनच त्याला युद्धकला, बाणविद्या आणि धर्माचं अतिशय गाढ ज्ञान होतं. त्याने देवांकडून एक वर मिळवला होता. केवळ 3 बाणांनी तो संपूर्ण युद्धात कोण विजयी होणार हे ठरवू शकत होता. त्याची इच्छा होती की महाभारताच्या युद्धात तो त्या बाजूने लढेल जी बाजू कमजोर असेल. जेव्हा त्याने कुरुक्षेत्राकडे प्रस्थान केलं तेव्हा त्याची भेट श्रीकृष्णाशी झाली. श्रीकृष्णाला समजलं की बर्बरीक युद्धात सहभागी झाला तर तो एका बाजूला झुकवून युद्ध संपवेल. त्याचं युद्ध कौशल्य इतकं प्रचंड होतं की तो संपूर्ण युद्ध केवळ 3 बाणांमध्ये संपवू शकला असता. श्रीकृष्णानं त्याची परीक्षा घेतली आणि त्याला विचारलं की तो कोणत्या बाजूने लढणार. बर्बरीक म्हणाला, मी त्या बाजूने लढेल जिच्यावरती अन्याय होईल. हे ऐकून श्रीकृष्ण गंभीर झाले, कारण युद्धाच्या प्रत्येक टप्प्यावरती बाजू बदलत जाणार होती आणि त्यामुळे बर्बरीकचं युद्धात असणं या दोन्हीही बाजूंसाठी धोकादायक ठरलं असतं. श्रीकृष्णानं त्याच्याकडे एक अत्यंत कठीण मागणी केली. श्रीकृष्णानं त्याला त्याचं शिरदान म्हणून मागितलं आणि आश्चर्य म्हणजे बर्बरीकनं विनाआडपणाने अत्यंत शांतपणे ते मान्य सुद्धा केलं. त्याने स्वतःचं शिर दान दिलं श्रीकृष्णासाठी, धर्मासाठी आणि भविष्यकालीन भक्तांसाठी. श्रीकृष्ण त्याच्या त्यागाने भारावून गेले. त्यांनी आशीर्वाद दिला की कलयुगात तू श्याम या नावाने ओळखला जाशील. लोक तुला माझ्याच रूपात पूजतील. तुझं मंदिर लाखो लोकांचं श्रद्धास्थान बनेल. आज खाटू गावात जे मंदिर आहे तिथेच बर्बरिकाचं शिर जमिनीत गाडलं गेलं होतं असं मानलं जातं. त्या जागेवरच भव्य मंदिर उभं राहिलं, खाटू श्यामजींचं मंदिर. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही तर लाखो भाविक भक्तांच्या आशेचं आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. इथे दरवर्षी फाल्गुन महिन्यात भव्य मेळा भरतो, ज्यात देशभरातून लोक येतात. कुणी पायी, कुणी डोक्यावरती प्रसाद घेऊन, तर कुणी केवळ अश्रूंनीच प्रार्थना करायला. हेच खाटूश्याम मंदिर चर्चेत आलंय. ते चर्चेत खाटू श्याममुळे नाही तर तिथल्या दुकानदारांमुळे. बघूया काय झालंय नक्की, काय आहे हे प्रकरण आणि भक्तांनी का बहिष्कार टाकलाय. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. राजस्थानातील प्रसिद्ध खाटूश्याम मंदिर, जिथे दरवर्षी लाखो भक्त दर्शनासाठी येतात, तिथे अलीकडच्या काही घटनांनी सर्वांचाच विश्वास हादरवून टाकलाय. एकादशीच्या आधी काही दिवस पावसाच्या सरी सुरू होत्या. काही महिला भक्त मंदिर परिसरात उभ्या होत्या. ओलसर झालेल्या रस्त्यावरती उभं राहणं त्यांच्यासाठी कठीण झालं होतं. त्या फक्त एवढीच अपेक्षा करत होत्या की तिथल्या प्रसाद विक्रेत्यांनी त्यांच्या दुकानासमोरील थोडीशी जागा पावसापासून वाचण्यासाठी त्यांना उभं राहायला द्यावी. पण आश्चर्य म्हणजे या छोट्याशा विनंतीवर तिथल्या काही दुकानदारांनी स्वतःचं संतुलन गमावलं. त्यांनी त्या महिलांना आणि भक्तांना झिडकारलं. काही ठिकाणी तर थेट लाठ्या चालवल्या. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागला.
पहिल्यांदा ही बाब लोकांना धक्कादायक वाटली आणि हळूहळू हे एक धर्माच्या नावावर चालणाऱ्या व्यापारांचा चेहरा म्हणून समोर येऊ लागलं. ही घटना कोणत्याही एका भक्ताची नव्हती, ही एक समस्त श्रद्धाळू समाजावरती झालेली आघात होती. त्यामुळे सोशल मीडियावरून, व्हॉट्सअप ग्रुप्सवरून आणि तमाम भक्ती समुदायामध्ये एकच आवाज उठला, आम्ही आता या दुकानदारांमधून प्रसाद घेणार नाही. एकादशीच्या दिवशी याचा परिणाम प्रत्यक्ष पाहायला मिळाला. अन्यथा प्रचंड गर्दीने फुललेली प्रसाद विक्रीची दुकानं अक्षरशः ओस पडली होती. भक्तांनी कोणत्याही दुकानातून प्रसाद न घेतल्यामुळे दुकानदार हैराण झाले. काही दुकानं तर दिवसभरात एकही पुडा विकू शकली नाही. काही व्हिडिओजमध्ये इतकं तर टोकाचं चित्र दिसलंय की जिथे एखादा इसम प्रसादाच्या पुड्यावरती पाय ठेवून झोपलेला आहे. यामधून एक संदेश स्पष्टपणे दिला गेला, तुमच्या प्रसादाला आमचं काहीच महत्त्व उरलेलं नाहीये. श्रद्धा जर दुखावली तर भौतिक प्रसादाचा काहीच अर्थ नाहीये. ही घटना केवळ भक्त व दुकानदार यांच्यातला वाद नाही, ही घटना मोठ्या सामाजिक, धार्मिक व मानसिक पातळीवरती विचार करायला भाग पाडते. भक्तांच्या भावना, त्यांच्या श्रद्धेची अवहेलना आणि त्यातून उद्भवलेला बहिष्कार हे एका नव्या जनजागृतीचं लक्षण आहे. या परिस्थितीला काही सामाजिक विचारवंतांनी धार्मिक ठिकाणांवरून होणाऱ्या व्यापारीकरणाला झटका असं सुद्धा म्हटलं. आज अनेक ठिकाणी धर्म आणि श्रद्धा याचा केवळ कमाईचं साधन म्हणून वापरले जात आहेत. दुकानदार, ट्रस्ट, आयोजक हे सर्वजण भक्तांच्या भावना न समजता त्यांचा ग्राहक म्हणून उपयोग करत आहेत. भक्तांच्या बहिष्कारामुळे हैराण झालेले दुकानदार आता एकत्र आलेत. त्यांनी दुकानं बंद ठेवली आणि हडताल जाहीर केली. त्यांचं म्हणणं आहे की आता आम्ही प्रसाद विकणार नाही, कारण लोक आमच्याशी भांडायला येतात. कोणतेही समजून घ्यायची तयारी त्यांची नाहीये. कोणीतरी व्हिडिओ व्हायरल केला आणि आमचं नुकसान केलं, पण भक्तांचा यावरती प्रत्युत्तर अजून ठाम आहे. आम्हाला काही फरक पडत नाही, तुम्ही दुकानं कायमची बंद केली तरी आम्ही आमचा प्रसाद स्वतः बनवून आणू. श्यामजी आमच्या भक्तीला ओळखतात, प्रसादाच्या पुड्याला नव्हे. आज हजारो लाखो भक्त खाटू श्यामजींच्या दर्शनासाठी स्वतःच्या घरातून प्रसाद तयार करून आणत आहे. एकादशीचा दिवस जो दरवर्षी हजारो दुकानदारांच्या विक्रीचा दिवस असतो, यावर्षी त्या दुकानात फक्त शुकशुकाट होता. ही एक नवी सुरुवात होती. भक्तांनी हे सिद्ध केलं की भक्ती केवळ प्रसाद विकत घेण्यात नाही तर भावनेत असते. धर्म जर व्यापारिक झाला तर तो नाशाच्या दिशेने जातो. ही घटना आपल्याला एक मोठा संदेश देते की श्रद्धा, भक्ती आणि धर्म हे केवळ भांडवलशाही नाहीये, वापरायची साधनं नाहीयेत. भक्तांना मूर्ख समजण्याची वेळ आता संपली आहे. ते आता सजग झाले आहेत. त्यांना केवळ दर्शन नको, त्यांना आत्मिक समाधान हवंय आणि त्या वाटेत कोणी अडथळा ठरला तर त्याला ते दूर ठेवणारच. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.